नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत श्रावणातील अजा एकादशीचे महत्त्व, उपाय व या दिवशी संध्याकाळी कापुरासोबत ही एक वस्तू जाळा, घरात सुख समृद्धी, धन वैभव टिकून राहील, घरातील नकारात्मक शक्ती नष्ट होईल. तर या दिवशी कापुरासोबत कोणती वस्तू जाळायची आहे, यामुळे आपणास अनंत प्रकारचे लाभ होऊ शकतात, याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर मंडळी, प्रत्येक महिन्यातील शुक्ल आणि कृष्ण पक्षातील अकराव्या तिथीला एकादशी साजरी केली जाते. श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षात येणारी एकादशी ही अजा एकादशी म्हणून ओळखली जाते. यंदा एकादशीच्या दिवशी शुभ संयोग जुळून आलेले आहेत, ते कोणते आहेत बघा. अजा एकादशीचे हे व्रत खूप महत्त्वाचे आहे. असे म्हटले जाते की एकादशीच्या दिवशी मनोभावे उपवास आणि व्रत केल्याने भगवान विष्णूची कृपा आपल्यावर होत असते. ही एकादशी जन्माष्टमीच्या चार दिवसानंतर आल्याने या एकादशीचे महत्त्व अत्यंत प्रभावी आहे. तसेच या दिवशी व्रत पाळल्याने व्यक्तीच्या जीवनात सुख समृद्धी आणि मोक्ष प्राप्त होतो. तसेच व्यक्तीला त्यांच्या सर्व पापापासून मुक्ती मिळते. जाणून घेऊया अजा एकादशी तिथी, शुभ संयोग आणि पूजाविधी कशी करायची. अजा एकादशीचे हे व्रत गुरुवारी एकोणतीस ऑगस्टला असणार आहे. ही एकादशी तिथी गुरुवारी एकोणतीस ऑगस्टला मध्यरात्री एक वाजून एकोणीस मिनिटांनी सुरू होईल आणि दुपारी एक वाजून अडोतीस मिनिटापर्यंत संपेल. उदय तिथीनुसार यंदा एकादशीचे व्रत एकोणतीस ऑगस्टला असणार आहे. अजा एकादशीच्या दिवशी कोणता शुभ योग जुळून येत आहे बघा. एकोणतीस ऑगस्टला गुरुवारी एकादशीच्या दिवशी दोन शुभ संयोग तयार होत आहेत. पहिला सिद्धियोग आणि दुसरा सर्वार्थ सिद्धियोग. हे दोन्ही योग ज्योतिषशास्त्रात शुभ मानले गेले आहेत. या काळात कोणतंही शुभकार्य केल्याने फलप्राप्ती होत असते. तसेच एकादशीच्या दिवशी दानधर्म केल्याने दुप्पट फळ आपणास प्राप्त होते. तर मंडळी, पद्मपुराणानुसार जो व्यक्ती आजा एकादशीचे व्रत करतो त्याला सर्व पापापासून मुक्ती मिळते. आजा एकादशीच्या प्रभावाने माणसाची सर्व पाप नष्ट होतात, तसेच मनुष्याला मोक्षप्राप्ती होते असे शास्त्रात सांगितलेले आहे. हे व्रत केल्याने अश्वमेध यज्ञासारखेच शुभफळ आपणास प्राप्त होते. तर मंडळी, पद्मपुराणानुसार ही एकादशी भगवान विष्णूची सर्वात आवडती एकादशी मानली जाते. प्रत्येक महिन्यात दोन एकादशी येतात.
म्हणजे संपूर्ण वर्षातून एकादशीचे व्रत चोवीस दिवस पाळले जाते. हिंदू कॅलेंडरनुसार अजा एकादशी श्रावण महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथीला येते. भगवान श्रीकृष्णाने अजा एकादशीची माहिती युधिष्ठिराला दिली होती. या दिवशी व्रत पाळल्यास आणि विधीनुसार पूजा केल्याने मनुष्याला त्यांच्या सर्व पापापासून मुक्ती मिळते आणि मोक्ष प्राप्त होतो. त्यामुळे या दिवशी व्रत आणि विधीनुसार पूजा करण्याचे विशेष महत्त्व आहे. एकादशीचे व्रत केल्याने व्यक्तीच्या मानसिक आणि शारीरिक स्थितीवर सकारात्मक परिणाम होत असतो असे शास्त्रात सांगितलेले आहे. अजा एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे. पूर्व दिशेला चौरंग ठेवून त्यावर पिवळ्या रंगाचा कपडा टाकायचा आहे. भगवान विष्णूची मूर्ती किंवा फोटो त्यावर भगवान विष्णूची मूर्ती स्थापित करायची आहे. तुपाचा दिवा व धूप लावायचा आहे. त्यानंतर भगवान विष्णूला पिवळी फुलं, सुपारी, नारळ, फळे या गोष्टी अर्पण करून आरती करावी. एकशे आठ वेळा ओम वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा. दिवसभर व्रत करावे. संध्याकाळी विष्णूच्या मूर्तीसमोर तुपाचा दिवा लावून अजा एकादशीचे व्रत कथा ऐकावी. त्यानंतर फलाहार करावा. अजा एकादशी दिवशी कोणकोणते कार्य करावेत बघा. सूर्योदयापूर्वी उठून स्नान करावे. व्रताचा संकल्प घ्यावा, कारण संकल्प घेतल्याशिवाय कोणतीही पूजा परिपूर्ण मानली जात नाही किंवा ती फलश्रुत होत नाही. त्यासाठी प्रथम संकल्प करावा लागतो. अजा एकादशीला घरामध्ये शक्यतो कांदा लसणाचा स्वयंपाक करू नये. एकादशीच्या दिवशी उपवास केला पाहिजे. शक्य नसल्यास आपण विष्णूचे ध्यान करावे, विष्णू मंत्राचा जप करावा. याशिवाय आपण ओम भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप सुद्धा करू शकता. अजा एकादशीच्या दिवशी वादापासून दूर राहा. या दिवशी कोणासोबतही वाद घालू नका. अजा एकादशीच्या पहिल्या दिवशी हलके आणि सात्विक अन्न खावे. त्यामुळे उपवासाच्या दिवशी तुम्ही सक्रिय राहू शकाल. ज्योतिषशास्त्रानुसार अजा एकादशी दिवशी ओम उपेंद्राय नमः या मंत्राचा जप करावा. यामुळे भगवान विष्णू लवकरात लवकर आपल्यावर प्रसन्न होतील. अजा एकादशीच्या दिवशी घरामध्ये सुखशांती व समृद्धी कायम टिकून राहावी म्हणून आपण एकादशी तिथी दिवशी प्रभावी उपाय करणार आहोत. तर मंडळी, घरात पैसे येत नाहीत, घरात पैसे बरकत येत नाहीत, घरात पैसे टिकत नाहीत, घरात पैसा आल्यासारखा तर वाटतो पण कुठे जातो याचा मेळ लागत नाही. त्याचबरोबर घरात भांडणतंटे होतात, घरामध्ये एकमेकाचे विचार जुळत नाहीत, घरात शांती नाही, घरामध्ये सतत तणावाचं वातावरण राहतं. त्याचबरोबर घरात एखादी व्यक्ती सतत सतत आजारी पडत असेल किंवा एखादा व्यक्ती आजारी पडल्यानंतर लगेचच घरातील दुसरी व्यक्ती आजारी पडते किंवा घरातील कोणतंही काम पूर्ण होत नसेल, त्या कामामध्ये खूप अडथळे येत असतील, काम पूर्णत्वाला जात नसेल, तर आपल्या घरामध्ये नकारात्मक शक्ती वाढलेली आहे किंवा वास्तुदोष वाढलेला आहे, त्याचबरोबर पितृदोष सुद्धा असू शकतो. घरातील लहान मुलं खूप चिडचिड करतात, मोठी मुलं अभ्यास करत नाहीत, हट्टीपणा करतात, आई वडिलांना उलट बोलतात किंवा मुलांची प्रगती होत नाही, शिक्षण झालेलं आहे पण अद्याप नोकरी लागलेली नाही किंवा मनासारखी नोकरी किंवा मुलांना मनासारखी नोकरी मिळालेली नाही. आई वडिलांना मुलांची सतत चिंता असते, मुलाची प्रगती होत नाही, मुलाची प्रगती थांबलेली आहे. तर आपण एकादशीच्या दिवशी कोणता उपाय केल्यामुळे आपल्या सर्व अडचणी दूर होतात? तर मंडळी, आपल्या घरामध्ये पती पत्नीचे किंवा घरातील इतर व्यक्तींचे सतत भांडणं होत असतील, मुला मुलींचे विवाह जुळत नसतील, आपल्या घरामध्ये उपवर मुला मुलींचे विवाह जुळत नाही, त्याचबरोबर आपणास संतती प्राप्तीमध्ये अडथळे येत आहेत, तर हा उपाय आपण आवर्जून केला पाहिजे. घरामध्ये पितृदोष, वास्तुदोष किंवा घरामध्ये नकारात्मक शक्ती खूप अधिक प्रमाणात वाढलेली असेल तर या एकादशीच्या दिवशी आपण हा उपाय नक्की करून बघावा. एकादशीच्या दिवशी उपवास अवश्य केला पाहिजे, पण आपणास उपवास करणे शक्य नसेल तर त्या त्या तिथीनुसार उपाय करावेत, त्या अर्थी आपणास फळ लवकरात लवकर मिळेल. घरात सुखशांती, समृद्धी, शांतता लाभण्यासाठी हा उपाय आपणास दिवे लागण्याच्या वेळी करायचा आहे. या उपायासाठी आपणास मातीचं एक भांडं घ्यायचं आहे. जर आपल्याकडे मातीचं भांडं नसेल तर आपण पंती घेऊ शकता, पंतीही नसेल तर आपण एखादी आपल्या घरातील आरती घेऊ शकता. सायंकाळच्या वेळी लक्ष्मी आगमनाच्या वेळी, ज्यावेळी आपल्या घरामध्ये लक्ष्मीचं आगमन होतं, आपल्या घरामध्ये देवासमोर दिवाबत्ती केली जाते, यावेळी आपणास हा उपाय करायचा आहे. सर्वात प्रथम देवासमोर दिवा लावावा, धूप लावावा, त्यानंतर मंत्रजाप करावा. तुळशीसमोर सुद्धा दिवा लावायचा आहे. तुळशीसमोर जो दिवा आपण लावलेला आहे त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे. त्यानंतर देवासमोर बसून पंतीमध्ये प्रथम काळे तीळ टाकायचे आहे. त्यावर भीमसेनी तीन कापुराच्या वड्या ठेवायच्या आहेत. त्यावर तीन लवंग सुद्धा ठेवायचा आहे आणि एक तेजपत्ता घ्यायचा आहे. त्यानंतर ओम भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. उपाय करताना दारं खिडक्या उघडी ठेवली असेल तर उत्तम मानलं जातं. घरामधील नकारात्मक शक्ती बाहेर निघून जाते व घरामध्ये सकारात्मक शक्ती प्रवेश करते. दारं व खिडक्या यावेळी उघडी ठेवली पाहिजे. सर्व दारं खिडक्या उघडे ठेवणे शक्य नसेल तर आपण मुख्य प्रवेशद्वार उघडे ठेवू शकता.
त्यानंतर कापूर पेटवून घ्यायचा आहे. देवाची आरती करायची आहे. संपूर्ण घरात हा कापूर फिरवायचा आहे, अगदी कानाकोपऱ्यात सुद्धा. त्यानंतर ही मातीची पंती घेऊन आपण तुळशीच्या समोर जायचं आहे. तुळशीला पाच वेळा ओवाळायचं आहे. त्यानंतर मुख्य प्रवेशद्वाराला पाच वेळा ओवाळायचं आहे. तर मंडळी, मुख्य प्रवेशद्वार हे आपल्या घरामध्ये सुखशांती व समृद्धी येण्याचं ठिकाण असतं. त्याचबरोबर घरामध्ये लक्ष्मीसुद्धा याच ठिकाणाहून येत असते. यामुळे हे मुख्य प्रवेशद्वार आपल्यासाठी खूप महत्त्वाचे असते. मुख्य प्रवेशद्वार हे सर्व घराचे मूळ असते. त्यामुळे जर मुख्य प्रवेशद्वार सकारात्मक ऊर्जाने भरलेलं असेल तर घरामध्ये सकारात्मक ऊर्जा नक्की प्रवेश करते. तर मंडळी, मुख्य प्रवेशद्वाराला पाच वेळा ओवाळल्यानंतर ते मातीची पंती आपणास मुख्य प्रवेशद्वारावरच ठेवायची आहे. मुख्य प्रवेशद्वारावर आपण मातीची पंती ठेवतो त्याआधी त्याच्याखाली तांदूळ ठेवणे गरजेचे आहे, कारण दिवा हा कधीही जमिनीवर ठेवला जात नाही. कारण जमिनीवर ठेवलेला दिवा आपणास कोणताही प्रभाव देऊ शकत नाही. म्हणून मुख्य प्रवे म्हणून मुख्य प्रवेशद्वारावर आपण ही पंती ठेवतो त्याआधी त्याखाली तांदूळ ठेवणे गरजेचे आहे. मुख्य प्रवेशद्वाराला ओवाळल्यानंतर हा दिवा नंतर घरात आणायचा नाही. हा दिवा मुख्य प्रवेशद्वारावरच ठेवायचा आहे, कारण घरातील सर्व नकारात्मक शक्ती व घराबाहेरील सर्व नकारात्मक शक्ती या कापुराने शोषून घेतलेली असते. यासाठी तर मंडळी, घरामध्ये सुख शांती व समृद्धी कायम टिकून राहावी म्हणून हा उपाय आपण एकादशीच्या दिवशी संध्याकाळी करू शकता. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.